सत्याऐंशी आता नवीन नऊ आठ का दहा आलते.
तुम्ही सत्याऐंशी असून सभागृह चालू शकत नाही, बरोबर आहे.
हे तुम्हाला
सत्याऐंशी असून धिक्कार आहे पळपुटिया महापौरांचा, धिक्कार असो पळपुटिया महापौरांचा, धिक्कार असो पळपुटिया महापौरांचा, धिक्कार असो.
ज्या
सत्याऐंशी असून तुम्हाला सभागृह चालवता येत नाही, तुम्हाला कॉम्प्युटर देता येत नाही, तुम्हाला परिवहन देता येत नाही. हे धिक्कार आहे, धिक्कार असेल तुमच्यावर, धिक्कार आहे. तुम्हाला परिवहनची निवड करता येत नाही सत्याऐंशी असून.
परिवहनची निवड करता आली नाही, तुम्हाला सदस्य निवडता आले नाही.
तुम्हाला सत्याऐंशी असून परिवहनची निवड करता येत नाही, कॉम्प्युटर कसं निवडता आलं नाही. सत्याऐंशी असून ह्या सोलापूर शहरातल्या लोकांनी एवढं तुला भरभरून तुम्हाला कामकाज करता येत नाही. हे धिक्कार असो तुमच्यावर. तुम्हाला हे सभागृह चालवता येत नाही, सिद्ध झालंय. हे सभागृह तुम्ही चालवू शकत नाही.
दोन दिवस झालं, रात्रंदिवस बालाई सरोवर मिटिंग होते, सगळे जे नेते तिकडे जाऊन बसले. मला जर वाटतं आता तुम्ही सभा खरं तर कोणतं लिहिणार आहे का नाही, मला दुःख वाटायलंय की इथं न बोलवता आता आता बालाई सरोवरच्या वरच्या पाचव्या मजल्यावर बोलावं लागते का काय, ही परिस्थिती आली आहे. पाच मिनिटात
हे चालू करा माईक, हे माईक चालू करा.
हॅलो, माईक चालू कर. हॅलो हॅलो, ए माईक चालू कर.
साहेब, माझे बावनकुळे साहेबांनी स्वतः नाव सांगितलं आज सकाळपासून.
ए माईक चालू ठेव ना, माईक चालू ठेव, बाकी काय
मी बावनकुळे साहेबांचा
दोन हजार सतराशे चोवीस
हो. माझं म्हणणं आहे, यांना परिवहनचे सदस्य नेमता आलेले नाहीयेत, यांना स्वीकृत सदस्य नेमता आलेले नाहीयेत. आता स्वीकृत सदस्यांवर बोलायचं तर ते एक वेगळा विषय आहे की निष्ठावंतला देणार का नाही देणार ते त्यांच्या पार्टीचा विषय आहे. पण नऊ जागा असताना भारतीय जनता पार्टीनं रात्रभर कुठाने करून सुद्धा त्यांना नऊ जागा नेमता आले नाहीत, आठ जागा आल्या आणि आठ जागा, आणि सभागृह नेता स्वतः खोटं बोलतेत, नऊ जागा आम्ही वाचतो म्हणले नावं आणि आठ नावं वाचले. एक हे अशा पद्धतीने जर करणार, हा सात नावं वाचले, दोन नगर सचिव.
सात सात नाव वाचले, सात सात नाव वाचले, आठ नाही. माझ्या बावनकुळे साहेबांनी, गोरे साहेबाला मी दोन दिवस मुंबईत होतो, स्वतः येऊन सांगितले. नागपूरहून मुंबईला आलो, मुंबईमध्ये
मी तुम्हाला आज सांगतो, शिवसेना पक्षाकडनं आज जे सभागृहात नावं वाचलेत तीच नावं कायम असतील.
इथलं मी पंचापासून.
उरलेल्या दोन नावासाठी जर पुढच्या सभेत हा विषय आणला गेला तर मी स्वतः कोर्टात या विषयात जाणार आणि तोपर्यंत आम्ही न्याय मागणार. हे जे सात नावं वाचलेत भारतीय जनता पार्टीनं तीच नावं फायनल असतील. जर आठवं आणि नववं नाव त्यांनी परत आणण्याचा प्रयत्न केला तर सात नावं, सातच नावं आहेत, तुम्ही पत्रकारांकडे लाईव्ह आहे.
सात सातच दिले बापू, सात आहे सात.
जर पुढची नावं आणली तर आम्ही नाही नाही आठ आहेत, आठ आहे हो, इथं आहे.
हे चुकीचं तुम्हाला सांगतो.
हे अत्यंत चुकीचं तुम्ही बघितलं असेल.